Sanej Ayurvedic food supplement and medicine.
लोहारे-तुर्भे पुलाच्या केटी बंधाऱ्याजवळ पोहताना एक तरुण वाहून गेला. रेस्क्यू टीमची नौका कलंडल्यानं काळजाचा ठोका चुकला. पोलादपूर तालुक्यातील लोहारे-तुर्भे पुलाच्या कोल्हापूर बंद तंत्राच्या बंधाऱ्याजवळ सोमवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास पोहणाऱ्या तीन तरुणांपैकी एक तरुण अचानक पाण्याच्या प्रवाहात ओढला गेला आणि तो बेपत्ता झाला. या घटनेनंतर सोमवारी दिवसभर नरवीर, काळभैरवनाथ व साळुंखे रेस्क्यू टीम यांच्यासह आपदा मित्र यांनी बेपत्ता तरुणाचा शोध घेण्याचा दिवसभर केलेला प्रयत्न सायंकाळपर्यंत असफल ठरून शोधकार्य अर्ध्यावर सोडण्यात आले. दिवसभर या घटनेची संपूर्ण चर्चा तालुक्यात होत असताना कोल्हापुरी तंत्राच्या बंधाऱ्याजवळ पाण्याच्या प्रचंड प्रवाहासमोर रेस्क्यू टीमची नौका पलटल्यानं उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकला. यामुळं देखील संपूर्ण तालुक्यात हा चिंतेचा विषय ठरला. पोलादपूर तालुक्यातील लोहारे ते तुर्भे प्रवासासाठी उत्तर वाहिनी सावित्री नदीच्या पात्रावर बांधण्यात आलेल्या पुलालगतच्या केटी बंधाऱ्याच्या जवळील कातळाजवळ लार्सन अँड टुब्रो कंपनीचे तिघे कंत्राटी कामगार अंघोळ करण्याकरता पोहण्यासाठी उतरले. यावेळी केटी बंधाऱ्यातून वाहणाऱ्या सावित्री नदीच्या पाण्याचा प्रवाह अतिशय वेगवान असल्यानं त्यांच्यापैकी एक तरुण पाण्यात ओढला गेला आणि तो गटांगळ्या खात काही अंतरापर्यंत जात असताना बेपत्ता झाला. या घटनेनंतर आपदा मित्र किरण पार्टे व संतोष मोरे आणि काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर, दिनेश दरेकर, लक्ष्मण कळंबे, उमेश पालकर, दीपक उतेकर, अरुण मोहिते, नरवीर रेस्क्यू टीमचे रामदास कळंबे, साळुंखे रेस्क्यूचे प्रशांत साळुंखे, नयन ठाकूर, धैर्यशील भोसले, पार्थ बुटला तसेच सिस्कॅप म्हाडाचे प्रेमसागर मेस्त्री आदींनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलादपूर पोलीस ठाण्याचे पी एस आय पवार आणि पोलीस कर्मचारी तसेच तहसील कार्यालय तहसील पोलादपूरचे कर्मचारी यांनी उपस्थित राहून शोधकार्यामध्ये सहभाग घेतला. यावेळी कोल्हापुरी तंत्राच्या बंधाऱ्याजवळील पाण्याच्या वेगवान प्रवाहामध्ये रिव्हर राफ्टिंगसाठी टाकण्यात येणारी नौका गेली असता ती अचानक कलांडली आणि रेस्क्यू टीममधील सदस्य पाण्याच्या प्रवाहात कोसळले. सर्व रेस्क्यू टीम सदस्य शितापीनं प्रवाहापासून दूर झाले. त्यामुळे सर्वजण नदीच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचू शकले. मात्र या दरम्यान लोहारी ते तुर्भे पुलावरून आणि केटी बंधाऱ्यावरून बचाव कार्य पाहणाऱ्या सर्वच ग्रामस्थांच्या काळजाचा ठोका चुकला. या बचाव कार्यादरम्यान वाहून गेलेल्या तरुणाचा दिवसभरात तपास लागू शकला नाही. त्यामुळे सायंकाळी उशिरा शोधकार्य थांबवण्यात आले. पी एस आय पवार यांनी वाहून गेलेला तरुण जोगेश सुरेश ओरण, वय वर्ष एकवीस, हा लार्सन अँड टुब्रो कंपनीतील कंत्राटी कामगार असल्याची माहिती दिली. रात्री पाण्याच्या प्रवाहावर लक्ष ठेवून वाहून गेलेल्या तरुणाचा शोध जारी ठेवण्यात येणार आहे. उद्या सकाळी संपूर्ण शोधकार्य सुरू करण्यात येणार आहे, असंही पोलीस सूत्रांनी सांगितलंय.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.